नवापूरकर नागरीकांचा आशिर्वादासाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांची आशीर्वाद मिरवणूक जिल्हा विकास आघाडीच्या वतीनं मोठ्या प्रमाणात उपस्थित राहण्याचं आवाहन. उद्या दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हा विकास आघाडीचे नेते माजी आमदार शरददादा गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वाद मिरवणूक निघणार आहे. नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री विश्वासभाऊ बडोगे यांनी नागरिकांना आशीर्वाद मिरवणुकीत मोठ्या संख्येने हजेरी राहून आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. आशीर्वाद मिरवणूक जानकीनगर विश्वासभाऊ बडोगे यांच्या घरापासून नॅशनल बेकरीच्या मागील बाजूपासून सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. तरी आपला भाऊ नगराध्यक्ष विश्वासभाऊ बडोगे यांच्यावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात उपस्थित राहण्याचं आवाहन केलं.
नमस्कार. माझ्या नवापूर शहरातले तमाम मतदार बंधू भगिनींना आवाहन करतोय, उद्या माझी आशीर्वाद रॅली आहे. ठीक 10 वाजेला माझ्या राहत्या घरापासून जानकीनगर नॅशनल बेकरीच्या मागे जिल्हा विकास आघाडीच्या मार्फत मी नवापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केली आहे व माझी रॅली आहे. माझ्या पॅनलचं नेतृत्व कार्यसम्राट माजी आमदार शरददादा गावित साहेब करीत आहे. तरी माझ्या शहरातले मतदार बंधू भगिनींनी मला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही आग्रहाचं आमंत्रण व विनंती करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.